star pravah या वाहिनीवरील सगळ्याच मालिका प्रेक्षकांना प्रचंड आवडतात. त्यातही आई कुठे काय करते ही त्यांची सगळ्यात आवडती मालिका. आता ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. यासोबतच या वाहिनीवरील आणखी काही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहेत. मृणाल दुसानीस, विजय आंदळकर, ज्ञानदा रामतीर्थकर, विवेक सांगळे यांची महत्त्वपूर्ण भूमिका असलेली लग्नानंतर होईलच प्रेम ही मालिका 16 डिसेंबरपासून प्रेक्षकांच्या भेटीस येत आहे. त्यामुळे आता साधी माणसं ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेऊ शकते अथवा या मालिकेचा वेळ बदलू शकतो असा अंदाज लावला जात आहे. त्यासोबतच आता स्टार प्रवाह वाहिनीवर आणखी एक मालिका प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे. ही मालिका 23 डिसेंबरपासून रात्री 10:30 वाजता प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे. या मालिकेचे नाव तू ही रे माझा मितवा ही असून या मालिकेत आपल्याला शर्वरी जोग आणि अभिजित आमकर हे मुख्य भूमिकेत दिसणार आहेत. त्यामुळे आता अबोली ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेते की काय असा प्रश्न प्रेक्षकांना आता पडला आहे. तू ही रे माझा मितवा ही इस प्यार को क्या नाम दूं या हिंदी मालिकेचा रिमेक असणार आहे. त्यामुळे आता अबोली आणि साधी माणसं या मालिका प्रेक्षकांचा निरोप घेतात की या मालिकांच्या वेळांमध्ये काही बदल होतो हे पाहणं रंजक ठरणार आहे. तू ही रे माझा मितवा या मालिकेचा पहिला प्रमो नुकताच प्रेक्षकांच्या भेटीस आला आहे. या मालिकेतील ही फ्रेश जोडी प्रेक्षकांचं लक्ष वेधून घेत आहे. त्यामुळे आता डिसेंबर महिन्यामध्ये नवीन 3 मालिका प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे. त्यामुळे स्टार प्रवाह वाहिनीवर TRP खूपच चांगला मिळणार यात काही शंकाच नाही. स्टार प्रवाहावरील या जुन्या 3 मालिकांमधील कोणती मालिका तुम्ही सगळ्यात जास्त मिस करणार हे आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच सांगा. आणि यांसारखे व्हिडिओ पाहण्यासाठी P square मराठीला सबस्क्राईब करा आणि आमचे व्हिडिओ लाईक आणि शेअर करा.